नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचा मी मित्र रंजन कोळवे. तर या व्हिडिओला पहिल्यांदा तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मी कलिंगडाची नवीन माहिती घेऊन आलोय. तर आज आपला तुमचा तुम्ही बघू शकता ही प्लॉट जवळपास आपला एक बारा दिवसात झाला आहे. आज आपण ह्याला एन पी एक सोडलं आहे ॲक्टोसोल कार्बनसारखंच आणि झिरो बावन्न चौतीस सोडलं आहे. का तर आपण पी जास्त सोडतोय आणि पी आणि के जास्त सोडतोय आपण. पी काय यासाठी तर आपल्या मुळांच्या वाढीसाठी आणि के हा रोग प्रतिकारशक्ती वाढवतो. का तर थंडीच्या वेळ काळात ह्या व्हायरसचा प्रकार जास्त असतो आणि आपण तुम्ही बघू शकता असं ट्रॅप सुद्धा लावलं आपण की जसं ट्रॅप लावलं तसं इथं पण ट्रॅप लावल्यात. का तर बाबा ही चिलटं जी असतात हीच आपल्यासाठी व्हायरस घेऊन येतात आणि आपल्याला थंडीच्या काळात हा व्हायरसपासून जास्त धोका असतो. मग तुमची केळी असून तर कलिंगडाचा प्लॉट असून द्या, तर तुम्ही जवळ बघू बघा आता आणि जवळ. तर लावल्यापासून आपली बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि सातवं पान निघायला लागलंय. वरनं आपली फुलकळी सुद्धा थोडी थोडी कुठेतरी निघायला लागली. तर असा आणि हा प्लॉट फक्त बारा दिवसाचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली माहिती? धन्यवाद.